मंचर प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील कमलजादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये नांदी फाउंडेशन आयोजित नन्ही कली योजनेअंतर्गत विद्यालयातील 143 मुलींना नन्ही कलीच्या माध्यमातून shoes, school bag, sport dress, वह्या, शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी नन्ही कलीच्या शिक्षिका मनीषा साळवे यांनी नांदी फाउंडेशनच्या माध्यमातून नन्ही कलीच्या मुलींना शिकवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. नन्ही कली उपक्रम हा नांदी फाउंडेशनचा उत्कृष्ट उपक्रम गेल्या 4-5 वर्षापासून विद्यालयातील विद्यार्थ्यांना फायदा होत असल्याची माहिती विद्यालयाचे प्राचार्य अरुण जोशी, उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर यांनी दिली आहे. यावेळी कार्यक्रमाच्या दरम्यान शिक्षिका मनीषा साळवे, उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर, शिक्षक संजय शेलार यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सदर कार्यक्रमादरम्यान शिक्षक माता पालक संघाचे उपाध्यक्ष संतोष भालेराव, माता पालक संघाच्या उपाध्यक्षा माजी सरपंच राजश्री भालेराव, ग्रामपंचायत सदस्य कमलेश वरपे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप कहडणे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य इसाक शेख, संतोष येळवे, अमोल साळवे, संतोष भेके, महेश वरपे, शिक्षक विजय दाते, संजय शेलार यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे योग्य आणि चोख नियोजन कमलजादेवी विद्यालयाच्या शिक्षक व कर्मचारी यांच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शिक्षक संजय शेलार यांनी केले.
विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य श्री जोशी सर, पर्यवेक्षक श्री आरेकर सर हेही उपस्थित झालेले आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये आपण या भेटवस्तू आपणास प्रदान करणार आहोत. मी या नन्हीकली फाउंडेशनच्या साळवे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपली एक दोन शब्दामध्ये माहिती सांगावी. हे बक्षीस किंवा भेटवस्तू कोणासाठी आहेत?
Good morning. तर नांदी फाउंडेशन हा प्रकल्प 4-5 वर्षापासून इथे चालू आहे. तर मुलींना विविध साहित्य दिले जाते. जे डोनर लोक असतात, ते सर असतात, ते मुलींसाठी विविध नोटबुक, वह्या, पेन असे सर्व बॅगमध्ये दिले जातात. तरीही सर्व नन्हीकली या खेळामध्ये आणि इतर कलांमध्ये सहभागी होतात. तसेच आमचे सन्माननीय प्राचार्य जोशी सर, पर्यवेक्षक श्री आदरणीय आरेकर सर यांचे मोलाचे सहकार्य लाभले वेळोवेळी, त्यांचे मी आभार मानते. धन्यवाद.
यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते ही भेटवस्तू या विद्यार्थिनीला प्रदान करावी.
सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य कमलेशजी वरपे यांना मी विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते वस्तू प्रदान होतात.
शालेय स्तरावर मुलींच्यासाठी वेगळ्या प्रकारच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी नन्ही कलीचा उपक्रम खरं तर विद्यालयामध्ये 5-6 वर्ष सुरू आहे. हा सुरू असताना जूनपासून याची सुरुवात होते आणि हा नन्ही कलीचा उपक्रम चालवणाऱ्या खरं तर आदरणीय साळवे मॅडम आणि दुसऱ्या त्यांच्या समवेत एक मॅडम होत्या, त्या सुरुवातीला मला भेटल्या आणि सर हा उपक्रम आपल्याला सुरू करायचा आहे, चालू ठेवायचा असं मला म्हणाले. खरं तर मी सुरुवातीला त्यांना सांगितलं, वेगवेगळा बाह्य उपक्रम मी शाळेमध्ये राबवणार नाही, मला शाळेची गुणवत्ता वाढवायची आहे. परंतु खरं तर नन्ही कलीचा उपक्रम आणि त्यांचे अधिकारी आल्यानंतर त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि निश्चितपणे त्या ठिकाणी मुलींच्या कलागुणांना वाव मिळेल, मुलींना पुढे जाण्यासाठी प्रेरणा मिळेल अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली आणि मॅडमला खरं तर हा उपक्रम चालवण्याच्यासाठीची परवानगी या ठिकाणी दिली. आणि निश्चितपणे या ठिकाणी हा उपक्रम चालवत असताना कुठल्याही प्रकारची शाळा डिस्टर्ब न होता दुपारच्या सत्रामध्ये मॅडमनी वेळात वेळ काढून मुलींना निश्चितपणे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि त्यांची सगळी नावनोंदणी असेल, ऑनलाईन काही कार्यक्रम असेल, हा सगळा पुढे पाठवला आणि निश्चितपणे त्या ठिकाणी तो पुढे गेल्यानंतर आज जवळजवळ मॅडम 40-45 मुलींना, किती मुलींना, 143 मुलींना खरं तर आपल्या विद्यालयातील किट वाटप होतोय संदीपजी. याच्यामध्ये मला असं वाटतं शूज आहेत, बाकी टी शर्ट वगैरे आहेत, इतर बाकीचं साहित्य आहे. सगळ्या मुलींना 143 मुलींना ते साहित्य मिळालंय. आणि खरं तर त्या साहित्य आल्यानंतर त्याच्या वितरण प्रसंगी मॅडमनी भावना व्यक्त केली की आपण बाकीचे गावातले थोडेसे प्रतिष्ठित लोक बोलून घेऊ आणि त्याचं वाटप करू. आणि म्हणून या वाटपासाठी मंचावर उपस्थित पालक संघाचे अध्यक्ष संतोषदादा असतील, त्यानंतर या नगरीचे ग्रामपंचायत सदस्य माजी विद्यार्थी कमलेशजी वरपे, त्यानंतर संदीपजी भेटे, त्यानंतर अमोल साळवे, महेश वरपे, त्यानंतर माझे विद्यार्थी आणि खरं तर अतिशय दिमागदारपणे ज्या शाळा व्यवस्थापन समितीचं अध्यक्षपद सांभाळून निश्चितपणे त्या ठिकाणी मुलांच्या गुणवत्तेला वाव कसा देता येईल अशा प्रकारचे धुरा खांद्यावर घेऊन काम करणारे संदीपजी कळते, त्याच्यानंतर फलके, हे सर्व या मंचावर उपस्थित आहे. या सर्वांचं विद्यालयाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या किटचं वाटप झालेलं आहे. निश्चितपणे उपक्रम कोणते असू द्या, परंतु ते उपक्रम जर नियोजनबद्ध राबवले तर जेणेकरून त्या ठिकाणी मुलांच्या शैक्षणिक कामामध्ये कुठल्या प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही अशा प्रकारचे उपक्रम जर आपण राबवले, कुठल्या प्रकारचा बेशिस्तपणा येणार नाही अशा प्रकारचे उपक्रम राबवले तर निश्चितपणे त्याचं स्वागतच या ठिकाणी यापुढे राहील, यापुढे तुम्हाला सहकार्य राहील. निश्चितपणे ही मंचावरची मंडळी कायमच त्या ठिकाणी, त्याचबरोबर जे आमचे मीडियाचं काम करतात, खरं तर ते फोटोग्राफी करतात, व्हिडिओ करतात आणि नेहमी माझ्याकडून असंच होतंय, माझे सहकारी मित्र जीवाभावाचे आदरणीय इसाकभाई यांचं नाव नक्कीचपणे माझ्याकडून राहून जातंय, परंतु ते समोर आहे, त्यांचंही त्या ठिकाणी योगदान फार मोठं आहे. वेळोवेळी मला असं वाटतं एखादा दिवस जात असेल, संदीप तुझ्यासारखंच आहे, बाई येणार, काय चाललंय, काय अडचणी आहे, काय प्रश्न आहे, निश्चितपणे काय येणार किंवा फोनद्वारे संपर्क साधणार. आणि ज्या ज्या आपल्या या सगळ्या तिन्ही संकुलं जे आहेत यामध्ये कुठल्या प्रकारची अडचण असेल तर बाई कायम त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम करतात, त्यांचंही त्या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. आणि अशाच प्रकारचे उपक्रम या ठिकाणी पुढे घेऊन जात असताना तुम्ही सर्वजण या ठिकाणी आमच्या पाठीशी सपोर्ट राहाल.